वाड्यातील महिला मंडळ, दोन्ही गट किंवा पूर्ण महिला असतील त्यांनी कृपया करून लवकर येण्याची कृपा करावी, कारण तुमच्या वाड्यातील महिला मंडळ नसेल तर कार्यक्रमाला शोभा येणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर आंबेडकरांचा, डॉक्टर आंबेडकरांचा. धन्यवाद. यानंतर आपल्या कार्यक्रम महात्मा फुलेंचा ध्वज याच्यासाठी मी आमंत्रित करतो दिलीप देवकर साहेब आणि यांचं नाव काय? पवार साहेब. ते आता तुमची सिनेटोरियल बघायची नाही, कारण तुम्हाला सांगतो आपण ज्यांची जयंती बनवतोय आणि सगळ्यांना विनंती मी करतो कॅप्टन साबळे गौतम की मला प्रत्येक प्रयत्न केला तर बहुतेक माझी लिस्ट खराब होऊ शकते. मला गावातली मंडळी माहिती आहे, त्यांच्याकडून आपण काय ते दाखवू शकत नाही, पण जे दाखवतो यांची ही जी आपल्या
शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब या सर्व महामानवांना, देशभक्तांना, क्रांतिकारकांना मी प्रथम त्रिवार वंदन करतो. आज आपण या ठिकाणी विश्ववंदनीय भारतीय घटनेचे शिल्पकार, बहुजन उद्धारक, ज्यांनी या भारतातच नाही तर संपूर्ण
Happy birthday to you Ambedkar.
यांच्या.
नमस्कार, माझे नाव विशाल विष्णू कानडजे. डॉ.बाबासाहेब अंबेडकर यांची जयंती 14 एप्रिलला साजरी होत असते. त्याबद्दल मी तुम्हाला भाषण म्हणून दाखवणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. आबाई आमची उंच दे, प्रचारक तुम्ही समतेचे, भारतरत्न तुम्ही देशाचे. सागराचं पाणी कधी आटणार नाही, सूर्याचं तेज कधी मिटणार नाही. एकच काय हजार जन्म झाले तरी बाबासाहेबाचे उपकार चुकणार नाही.
तर याचं एक कारण आहे की जयंती साजरी करत असताना की या जगामध्ये ज्या प्रतिष्ठित व्यक्ती झालेल्या आहेत, आपल्या देशामध्ये अशा भरपूर बुद्धम शरणम गच्छामि ही संस्कृत भाषा आहे, तर त्याचा अर्थ होतो बुद्धम शरणम म्हणजे बुद्धिवान आहे. त्यांनी एका ठिकाणी या फुलासारखं एकत्र या आणि या देशाचा विकास करा.
जाधव सरांनी आपल्या मनोगतामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर अतिशय चांगल्या प्रकारे प्रकाश टाकला. नंतर आमचे काका शंकर देवकर यांनी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या आत्मचरित्र तुम्हाला समजून सांगितलं.
त्यांच्या घरात धार्मिक वातावरण होतं. त्यांचे वडील रामजी हे कबीर, संत कबीराला मानणारे होते. त्यांच्या घरात अभंग दोहे चालत होते. त्यामुळे त्यांचा ओढा शिक्षण आणि विषय म्हणजे त्यांचे वडील रामजी आंबेडकर हे आपले मिलिटरीत होते, सैनिकही होते, सुभेदार होते. आणि ह्या सुभेदार असल्यामुळे त्यांना शिक्षणाविषयी आवड होती बाबासाहेबांच्या वडिलांची, आणि त्याच्यामुळे बाबासाहेबांना शिक्षणाची आवड निर्माण झाली. आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये आज आपण पाहतो एक डिग्री घेता घेता फाट्या होती, त्यांनी इतक्या डिग्र्या घेतलेल्या की आपल्याला एका दमात त्या डिग्रीचं नाव पण नाही सांगतायत. त्या इतक्या डिग्र्या घेऊन त्यांनी त्या काळामध्ये इतक्या म्हणजे अनुकूल परिस्थिती नसताना परदेशात जाऊन शिक्षण घेतलं. तत्कालीन शाहू महाराज यांनी त्यांचं शिष्यवृत्ती.
ग्रामपंचायत सदस्य, डॉक्टर साहेब, पत्रकार आणि उपस्थित सर्व भीमसैनिक, बांधव, नागरिक, सर्वांना या जयंतीच्या माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. ग्रामपंचायतच्या वतीने सुद्धा हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील अतिशय ज्या काही बाबी घडलेल्या आहेत ते तुम्हाला सांगतो.
व्यवस्थित जे जोखंड होतं <clears throat> लादलेलं, ते या माणसामुळे आज नष्ट झालेलं आहे. आणि त्यांचं ध्येय आणि धोरण, त्यांचा अजेंडा <clears throat> त्यांनी शेवटपर्यंत तोच ठेवला. जोपर्यंत माझ्या समाजामधील हे जाती व्यवस्थेचं जे
सुरुवात केली तर त्यांनी पहिली ओळ काय लिहिली या घटनेमध्ये? बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी.
तसेच वाड्यातील ज्येष्ठ मोठी मंडळी, गावातील नागरिकांनी त्यांनी ह्या कार्यक्रमामधून सहभाग घेऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या.